बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. तिसरी भाषा म्हणून प्राथमिक शाळेतील पहिलीच्या वर्गापासून हिंदी भाषा अनिवार्य करण्याचा निर्णय महायुती शासनानं घेतला होता. मात्र या निर्णयाला होत असलेला तीव्र विरोध, त्याच्या जोडीला शिवसेना शिंदे गटाचाही विरोध आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची सावध भूमिका या सर्वांचा विचार करून आज शासनानं हिंदी भाषा सक्तीचा निर्णय रद्द केलाय. त्याचबरोबर त्रिभाषा धोरणाचं सूत्र ठरवण्यासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समितीही नेमण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. हिंदीची सक्ती रद्द करून एक प्रकारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांकडून पाच जुलै रोजी निघणाऱ्या मोर्चाची हवा काढल्याची चर्चा सुरू झाली आहे.
राज्यात इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला होता. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीचा एक भाग म्हणून हा निर्णय घेतला असल्याचं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. शासनाच्या या निर्णयाविरोधात विरोधकांनी रान उठवलंय. याचबरोबर सरकारमधीलच एक घटक असणाऱ्या शिवसेना शिंदे गटानंही हिंदी सक्तीविरोधात सूर अळवले आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं पाचवीपासून पुढं हिंदी सक्ती निर्णयाची अंमलबजावणी करावी अशी सावध भूमिका घेतली होती. दरम्यान राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सोमवारपासून सुरू होत आहे. विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना हिंदी सक्तीवरून घेरण्याची तयारी केली आहे. तर ठाकरे बंधूंच्या वतीनं पाच जुलै रोजी मुंबईत भव्य मोर्चाचं आयोजनही केलंय. या सर्व पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत जोरदार चर्चा झाली. अखेर शासनानं हिंदी सक्तीबाबतचे दोन्ही निर्णय शासन रद्द करत असल्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेतला. सोळा एप्रिल आणि सतरा जून दोन हजार पंचवीस रोजीचे हे दोन शासन निर्णय रद्द करण्यात आलेत. त्याचबरोबर त्रिभाषा सूत्र लागू करण्यासंबंधी माजी कुलगुरू डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नियुक्त केली आहे. या समितीचा अहवाल आल्यानंतरच त्रिभाषा सूत्र लागू करण्यासंबंधीचा निर्णय घेतला जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलंय.
सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि सतरा जून दोन हजार पंचवीस हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे दोन्ही शासन निर्णय या ठिकाणी रद्द आम्ही करतो की त्रिभाषा सूत्राच्या संदर्भात ही भाषा कुठल्या वर्गापासून लागू करावी, ती कशा प्रकारे करावी, कुठली करावी, काय मुलांना चॉईस द्यावा याचा निर्णय करण्याकरता राज्य सरकारच्या वतीनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात एक कमिटी तयार करण्यात येईल. आपण सगळे जाणता, डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब प्लॅनिंग कमिशनचे मेंबर होते, कुलगुरू होते, शिक्षण तज्ज्ञ म्हणून त्यांना आपण ओळखतो.
त्यामुळे त्यांच्या नेतृत्वामध्ये एक समिती या ठिकाणी तयार केली जाईल. त्यात काही सदस्य अजून असतील, त्यांची नावं लवकरच घोषित केली जातील.
ही समिती तिसरी भाषा कुठल्या वर्गापासून आणि कशाप्रकारे लागू करावी, विद्यार्थ्यांना कोणता पर्याय द्यावा याबद्दल सरकारला सूचित करणार आहे. दरम्यान हिंदी भाषा सक्ती रद्द करण्याचा शासन निर्णय होताच पाच जुलै रोजी निघणारा मोर्चाही संयोजकांनी रद्द केलाय.